आपण बनवतोय दुधी भोपळा. स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याचा किस करायचा आणि दुधी भोपळ्याचा हलवा हलवा बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी हा दुधी भोपळा घेतला आहे. तर चला तर आपण स्वच्छ धुवून तो व्यवस्थित किसून घेऊया आणि हलवा बनवूया. ह्या खिसणीमध्ये व्यवस्थित खिस पडत नाही भोपळ्याचा, म्हणून मी खिसणी ठेवली आणि ही घेतली. तर ह्याच्यातून हा व्यवस्थित खिस पडतो, असं जर थोडासा जाडसर, नाही तर ह्याच्यातून खूपच गाळ होतो. तर ही अशी खिसणी वापरावी. आपण कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण घालूया तूप आणि तुपामध्ये सुका मेवा थोडासा परतवून घेऊन मग हा भोपळा टाकायचा. हलकंसं भाजून घेऊन मी त्या बाजूला काढून घेतलं. आता आपण याच्यामध्ये घालूया दुधी भोपळा. दोन तीन मिनटासाठी आपण हे थोडंसं झाकून ठेवूया आणि नंतर याच्यामध्ये साखर आणि दूध घालूया. आता हा भोपळा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. जवळजवळ याला शिजायला आठ मिनटं लागली. असं आता याच्यात आपण साखर आणि दूध ॲड करायचं, वेलची पावडर आणि एक वाटी दूध. तुम्हाला जितकं गोड हवं असेल त्यानुसार साखर.
प्रत्येक वेळी हा भोपळा बनवताना कापून थोडंसं टेस्ट करूनच बघायचा. कडू असेल तर त्याची भाजी किंवा कुठलाच काही बनवायचं नाही पदार्थ. चवीला काकडीसारखं चवदार लागलं की जे तुम्हाला बनवायचं ते तुम्ही बनवू शकता. आणि ह्याच्या वड्या पण होतात, आपण ह्याच्यात वड्या पण करू. आणि आता ह्याला थोडंसं चांगलं शिजवून घेऊया. अशा प्रकारे आपला हलवा तयार झालेला आहे. वड्या करायच्या म्हटलं तर मग जास्त साखर आणि पाकासारखा बनवलं तरच त्या वड्या बनतील. मग हा एकदम परफेक्ट हलवा तयार झाला आहे. मग आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. अत्यंत सुंदर आणि असा मस्त असा हलवा तयार झालेला आहे. तरी तुम्ही नक्की बनवा आणि खा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.